प्रिय क्रांतिमित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. महिला भगिनी म्हणजे महाशक्ती असून त्यांच्यासाठी काही करता आलं हे आमचे सर्वांचे भाग्य आहे. म्हणूनच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेद्वारे दिलेला शब्द राज्य शासनाने पाळला. भगिनींच्या खात्यात पैसे जमा झाले. लाडक्या बहिणींना हक्काचा आर्थिक आधार देण्याबरोबरच बदलापूर येथील अनुचित घटनेच्या पार्श्वभूमीवर शासन महिलांच्या सुरक्षेप्रती संवेदनशील आहे. लाडकी बहीणप्रमाणेच सुरक्षित बहीणसाठी शासन कटिबद्ध असल्याची ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नाशिकमध्ये दिली. नाशिकच्या तपोवन मैदानावर मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान महाशिबिराचे आयोजन करण्यात आले होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे राखी पौर्णिमेच्या 2 दिवस अगोदर बहिणींच्या खात्यात जमा झाले. राज्यात 1 कोटी 40 लाख महिलांच्या खात्यात पैसे देण्यात आले आहेत. सप्टेंबर महिन्यात अर्ज करणाऱ्या महिलांना एकाच वेळी 3 महिन्यांचे पैसे देण्यात येणार आहे. लाडकी बहीण योजना कधीही बंद होऊ दिली जाणार नाही. या उलट लाडकी बहीण योजनेच्या मासिक लाभात वेळोवेळी वाढ केली जाईल, असेही ते म्हणाले. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना, मुलींना मोफत व्यावसायिक शिक्षण, मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना अशा अनेक योजनांच्या माध्यमातून शासनानं जनतेचे कल्याणकारी निर्णय घेतले आहेत. राज्याचा विकास आणि कल्याणकारी योजना यांची सांगड घालण्याचा प्रयत्न आहे, असं सांगून राज्यात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल असं काम कोणीही करू नये. राज्याची पुरोगामी संस्कृती आपल्याला पुढं न्यायची आहे, असंही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले. दरम्यान बदलापूर, अंबरनाथ, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर अर्थात औरंगाबाद आणि राज्यात अन्य इतर ठिकाणी महिलांवर होत असलेल्या अत्याचाराचा निषेध करण्यासाठी महाविकास आघाडीनं शनिवार 24 ऑगस्ट रोजी महाराष्ट्र बंद पुकारला होता. परंतु कोर्टानं असा बंद करण्यासाठी मनाई केल्याने महाराष्ट्र बंद मागे घेण्यात आला असला तरी सकाळी 11 ते दुपारी 12 ह्या वेळेत दंडावर काळ्या रिबिनी बांधून राज्यात होत असलेल्या महिला अत्याचारांचा निषेध करण्यात येणार असल्याचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते उद्धव ठाकरे यांनी सांगितले. क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.